नवरा होता वयस्कर आणि घरामध्ये तरुण नोकर. आबाचे लग्न खूप वयस्कर माणसासोबत झाले होते. तिने पण फक्त त्याचा पैसा बघितला, वय नाही. नवरा फक्त पैशासाठी केला आणि बाकी सर्व ती घरातील तरुण नोकरासोबत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आबा ही आजच्या जमान्यातील एक मॉडर्न मुलगी. तिला फक्त पैसा आणि पैसा पाहिजे होता. ती पैशासाठी काही पण करत होती. तिचा जन्म एक मिडल क्लास फॅमिलीमध्ये झाला होता. तिला फार दुःख होते की ती एका मिडल क्लास फॅमिलीमध्ये जन्माला आली. ती जेव्हा 19-20 वर्षाची झाली तेव्हा तिने घर सोडले आणि ती शहरामध्ये एकटी राहू लागली. तिने आता मॉडेलिंग सुरू केली. तिला खूप मोठी मॉडेल बनायचे होते. तिने एका श्रीमंत मुलाला बॉयफ्रेंड बनवले आणि तिला त्या मुलाचा पैसा बघून प्रेम झाले. पण तो मुलगा तर आबापासून खूप हुशार होता. त्याच्या तर खूप साऱ्या गर्लफ्रेंड होत्या. आबा दिसायला सुंदर होती, त्यामुळे तो तिच्यावर पैसा खर्च करत फक्त कामापुरता. आबाने ठरवले की आता ती तिच्या बॉयफ्रेंडसोबत लग्न करेल. ती तर त्याच्यासाठी काही पण करायला तयार होती, पण तो फक्त आबाचा कामापुरता वापर करत होता. एक दिवस आबाने त्याला विचारले की आपण लग्न करूया. तो म्हणाला, लग्न आणि तुझ्यासोबत? आभा आता हैराण झाली होती. तिच्या बॉयफ्रेंडचं वागणं बघून ती त्याला म्हणाली, तू माझ्यावर प्रेम नाही करत? तो म्हणाला, तुझ्यासारख्या खूप मुली आहेत माझ्या मागे, मग मी सर्वांना प्रेम करू का? आता आबाला समजलं होतं की तिचा बॉयफ्रेंड तिच्यासोबत फक्त टाइमपास करत होता, बाकी काही नाही. आबा त्याला चिडून म्हणाली, तू आतापर्यंत फक्त टाइमपास केला माझ्यासोबत. तो म्हणाला, हो, आणि तुझ्यावर खूप पैसे खर्च केले मी, तुला अजून काय पाहिजे होतं? आबा तिथून गुपचूपपणे निघून गेली. आता तिला फक्त पैसा पाहिजे होता. आता तर बॉयफ्रेंड पण नव्हता, मग पैसा कुठून येणार? तिने पेपरवर एक जाहिरात बघितली. एका वयस्कर माणसाने लग्नासाठी जाहिरात दिली होती. त्याच्याकडे खूप पैसा, बंगला, गाडी सर्व काही होते. त्याला एक बायको पाहिजे होती. त्याची अगोदरची बायको त्याला सोडून गेली होती.
आबाने जाहिरात बघितली आणि ती लगेच त्याला भेटायला गेली. तिने बघितले की खूप श्रीमंत माणूस होता तो. घरामध्ये नोकर चाकर सर्व होते. त्यांचे नाव रमेशराव. रमेशरावने आबाला बघताच पसंत केले. त्यांना आबा खूप आवडली. ते लगेच लग्नाला तयार झाले. आबाने पण रमेशरावचे वय बघितले नाही, फक्त त्यांचा पैसा बघितला. आबाचे घरचे पण या लग्नाला नाराज होते, पण ते काय करणार, लग्न तर आबाच्या मर्जीने होत होते. लग्न झाल्यावर आबाला सर्व काही भेटत होते, पैसा, मौज मजा. आबा आता तर मालकीनच झाली होती. तिला सर्व भेटत होते, पण एक गोष्ट मात्र तिला भेटत नव्हती, ते म्हणजे नवऱ्याचे प्रेम. सुरुवातीला आबा तर पैसा बघून खुश होती, पण तिला आता नवऱ्याची कमी भासू लागली. तिला ते काही मिळत नव्हते, कारण तिचा नवरा वयस्कर होता. त्यामुळे तिला प्रेम तर भेटत नव्हते. तिच्या घरी एक तरुण मुलगा नोकर म्हणून होता, निशांत. आबाची नजर निशांतवर पडली आणि आता तिने ठरवले की नवरा वयस्कर आहे तर काय झालं, घरात एक तरुण नोकर तर आहे. तिने थोड्याच दिवसात घरातील नोकर निशांतला तिच्या जवळ केले. निशांत पण आता तयार होता, कारण त्याला पैसे पण भेटत होते आणि निशांत आणि आबामध्ये ते सर्व सुरू झाले. तिने आता निशांतला तिथेच एक स्पेशल खोली दिली होती. त्याने त्याचे खाणेपिणे पण तिथेच. निशांतला तर आता सर्व काही तिथेच. तो तर एवढा खुश होता की आबा तर आता तिच्या नवऱ्याकडे लक्ष पण देत नव्हती. आता तिचे एकच काम होते की पूर्ण कारोबार तिच्या हातामध्ये घ्यायचा आणि संपूर्ण संपत्ती नावावर करून घ्यायची. ती आता हेच बघत होती. तिच्या नवऱ्याला आता तिचे वागणे खटकत होते. तो आता तिच्यावर जास्त ध्यान देत होता. रमेश रावला एका जवळच्या नोकराकडून कळाले की आबा आणि निशांतमध्ये काहीतरी. त्याला अगोदर तर विश्वास बसत नव्हता. मग त्याने ठरवले की स्वतः बघायचं. आता रमेशराव आबावर नजर ठेवून होता आणि एक दिवस त्याला आबा आणि निशांत दोघे. त्याने तर आबाला बघितले होते आणि आता तो आबाला पासून वेगळं व्हायचं ठरवू लागला. आबाला जेव्हा कळाले की रमेशराव तिला डिवोर्स देणार आहे, ती तर रागाने रमेशरावकडे गेली आणि त्याला म्हणाली, तुम्ही असं कसं करू शकता? मी तुमचं वय बघितलं नाही आणि लग्न केले आणि आता तुम्ही डिवोर्सचा विचार करताय. रमेशराव आबाला, तू पैसा बघितला त्यामुळे लग्न केले आणि तू जे करते घरातील नोकरासोबत ते काय? मग मी तुला डिवोर्स देणार नाही तर काय करू? बघत राहू सर्व? आबा म्हणाली, यानंतर असं नाही होणार, मला एक वेळेस माफ करा. रमेशरावने आबाला एक वेळेस माफ केलं आणि तिला एक चान्स दिला. पण ती आता रोज पण रमेशरावला म्हणत की त्यांची अर्धी संपत्ती तरी नावावर करा. रमेशराव तिला नाही म्हणत होते. आता आबाने ठरवले की रमेशरावला हटवायचे आणि पूर्ण संपत्ती. अजून पण आबा घरातील नोकर निशांत सोबत होती. तिने निशांत सोबत मिळून एक प्लॅन केला. त्यांचा प्लॅन आता रमेशरावला हटवायचा होता. एक दिवस रात्री त्यांनी रमेशराववर हल्ला केला. पण रमेशरावला अगोदरच माहीत होतं की आबाचा काहीतरी प्लॅन आहे, त्यामुळे ते अगोदर तयारीमध्ये होते. आता त्यांनी आबाला आणि घरातील नोकर निशांतला चांगलीच सजा दिली. आबा नंतर एकटीच राहत होती. तिला जी पैशाची लालूच लागली होती त्यामुळे तिचे सर्व काही गेले होते. आता तर रमेशरावने तिला दूर पण केले. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.